mukhyamantri Majhi ladki bahan Yojana या अंतर्गत आपण जरी वेबसाईटवरती पोर्टलवरती फॉर्म भरलेला आहे आणि आपला फॉर्म अप्रूव्ह झाला आहे की नाही याचं स्टेटस तुम्ही इथे बघू शकता. मित्रांनो, आतापर्यंत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या पोर्टलद्वारे किती फॉर्म आलेला आहे आणि किती फॉर्मचे अप्रूव्हल मिळालेले आहे ते आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, इथं बघू शकता, पोर्टलवरती प्राप्त अर्जाची एकूण संख्या आहे 59,28,376 इतके आतापर्यंत पोर्टलवरती लाडकी बहीण योजना अंतर्गत आलेले फॉर्म आहे आणि त्यापैकी आता पोर्टलवरती मंजूरसुद्धा होत आहे, ते सुद्धा बघू शकता. मित्रांनो, पोर्टलवरती आतापर्यंत फॉर्मची संख्या 2,66,162 इतकी झालेली आहे. तर आपला फॉर्म पोर्टलवरती अप्रूव्हल झालेला आहे की नाही चेक करण्यासाठी तुम्हाला वरती लॉग इन या बटनवर क्लिक करावं लागेल आणि तुमचा युजरनेम पासवर्ड टाकून घ्यायचा आहे आणि तुमचा स्टेटस काय आहे तुम्ही इथं चेक करू शकता. तर मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.